स्वच्छ भारत मिशन अभियान ग्रामीण टप्पा 2 अंतर्गत गंगापूर तालुक्यातील नारायणपूर बुद्रुक येथे कंपोस्ट खड्डा भरू, आपलं गाव स्वच्छ ठेवू या अभियानाची सुरुवात जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर पाणी पुरवठा आणि स्वच्छता ग्रामपंचायतीचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी राजेंद्र देसले यांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आली आहे. कंपोस्ट खड्डा भरू, गाव स्वच्छ ठेवू अभियानाचे व्याप्ती गावातील ओला कचरा याची भेडसावणारी समस्या यापासून मुक्ती मिळवण्यासाठी ओला कचरा हा शासनाने उपलब्ध करून दिलेल्या निधीतून झालेल्या कंपोस्ट खत खड्डे तयार करण्यात आली असून त्यात शास्त्रोक्त पद्धतीने टाकण्यात येऊन त्यापासून 120 दिवसांमध्ये खत निर्मिती होते. या खतापासून गावातील शेतकरी यांना चांगल्या प्रकारचे जैविक कंपोस्ट खत शेती पीक विना करता येणार आहे. यापासून नैसर्गिकरित्या पिकवण्यात येणाऱ्या शेतीला याचा फायदा होऊ शकतो. त्यामुळे निसर्गाचे समतोल राखण्यासाठी मदत मिळेल. ही संकल्पना पाणी पुरवठा व स्वच्छता मंत्री गुलाबराव पाटील यांची असून प्रत्येक गावानं आपल्या गावात कचरा याची विल्हेवाट लावण्याबाबत हे अभियान आपल्या जिल्ह्यामध्ये राबवण्याकरिता जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगरचे मुख्य कार्यकारी अधिकारी अंकित यांनी दिलेल्या सूचनेनुसार 1 मे रोजी महाराष्ट्र दिन नारायणपूर बुद्रुक येथे अभियानाची सुरुवात करण्यात आली. यावेळी पंचायत समिती विस्तार अधिकारी अशोक घोडके, जिल्हा समन्वयक स्वच्छ भारत मिशन संजय वाघ, सरपंच नासेर शेख, ग्रामपंचायत अधिकारी स्वप्नील घारमोडे, उपसरपंच माजिद शेख, ग्रामपंचायत सदस्य दीपक खरात, जिल्हा परिषद प्रशाळा मुख्याध्यापक नवखार मॅडम, पोलीस पाटील ताजुद्दीन शेख, ग्रामपंचायत कर्मचारी मुख्तार शेख, अनीस शेख, हमीद शेख, अफ्तार शेख, मुनाफ शेख, करण जमदडे, अंगणवाडी कार्यकर्त्या, अंगणवाडी मदतनीस, आशा कार्यकर्ते यांसह ग्रामस्थांची मोठ्या संख्येने उपस्थित होती. Ibrahim Shaikh, MCN news, Gangapur.